बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया बाळू मामा.
मामाच्या नावानं सांग भलं.
नावानं चांग भलं.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, बग्गा नंबर तीन.
सद्गुरू आदमापूर.
सर्व बाळूमामा भक्तांचं आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आज आपल्या ह्या तीन नंबर बग्ग्यावर आज आपल्या छोट्याशा एका व्हिडिओमुळं आज मामाचा निष्ठावंत बाळूमामाचा भक्त जवळपास पन्नास किलोमीटर अंतराहून इतक्या लांबून मामाच्या दर्शनाकरता आलाय. कशामुळं? तर आज आपल्या एका छोट्याशा एका व्हिडिओमुळं, कारण एवढे मामाचं प्रेम आहे. छोटासा व्हिडिओ जरी बघितला तर किती पन्नास किलोमीटरच्या अंतराहून सुद्धा मामाचे भक्त थेट मामापर्यंत येऊ शकतात. तर हो, बोलू शकता थोडं तुम्ही, <coughs> थोडं पुढे <coughs> पुढे थोडं.
दादाच्या व्हिडिओमुळं मी आज फुलंब्री तालुक्यातून आळंद गावातून बाळूमामा बागा नंबर तीनमध्ये दादाच्या व्हिडिओ दर्शनासाठी आज मला लाभ घेत भे भेटला.
नाव सांग.
माझं नाव फकीरबा सर्जेराव तायडे, गाव आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
तरी सर्वांना माझी विनंती आहे, अशाच पद्धतीनं आम्ही सर्वांपर्यंत बाळूमामाच्या भक्तीचा महिमा, बाळूमामाचे जीवनचरित्र, मामाचे चमत्कार सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील आम्ही, जेणेकरून मामाचे असे खूप सारे निष्ठावंत भक्त आहेत त्यांच्यापर्यंत मामाची प्रत्येक थोडी थोडी माहिती मामाची प्रत्येकापर्यंत पोहोचल या दृष्टिकोनातून आम्ही हे हा सगळा हा उठाठेव करत आहोत. तरी सर्व बाळूमामा भक्तांना माझी सर्वांना विनंती आहे, फक्त तुम्ही थोडा सपोर्ट करत राहा. बाकी मामाचे प्रत्येक व्हिडिओ, मामाच्या जीरो जीवनचरित्रावर व्हिडिओ आम्ही देत राहू. धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांगलं.